नमस्कार. खरं तर पुण्याचे प्रश्न मांडणारा खासदार, कारण आपण बघितलंय की इतर जे उमेदवार आहे पुण्याच्या पर्यावरणाविषयी बोलत नाहीये, पुण्याच्या नद्यांविषयी बोलत नाही, पुण्यामध्ये कमी होत चाललेले रस्ते, छोटा होत चाललेला बोळा आणि पार्किंग ह्या सगळ्या प्रश्नांवरती कुणीही बोलायला तयार नाही. पण असा एक उमेदवार आहे, ते आहे कर्नल सुरेश पाटील. आयुष्यभर त्यांनी बॉर्डरवरती काम केलं. एकोणीसशे एकाहत्तरच्या लढाईमध्ये ते होते आणि आपलं कर्तृत्व बजावलं आणि आताही ते समाजाला काहीतरी देणं लागतं म्हणून आत्ताची जी दोन हजार चोवीसची निवडणूक आहे ते लढू पाहत आहेत. आणि त्यांचं काय काय अजेंडा आहे, काय ते करणार आहात, कारण त्यांनी अनेक लाखोंनी झाडं लावली आहेत. पर्यावरण वाचवावं, पुण्याला पाणी मिळावं, पुढच्याही पिढ्यांना पाणी मिळावं यासाठी ते सतत काम करत आलेले आहे. खरं तर सीमेवरती लढून झालंय आणि आपल्या आयुष्यातलं अनेक वर्ष त्यांनी देशासाठी दिली आहेत आणि आत्ता या पुढचं समाजकारण राजकारण करून ते करणार आहेत. खरं तर सुरेश सर, तुम्ही सेवा दिली आहे आम्हाला, देशासाठी तुम्ही लढलेले आहात आणि आता समाजासाठी लढण्याचा तुमचा प्रयत्न आहे. काय काय अजेंडा आहे तुमचे?
हां, नमस्कार पुणेकरांनो. मी निवृत्त सेनानी कर्नल सुरेश पाटील, सैनिक समाज पार्टीतर्फे ही लोकसभा जी निवडणूक आहे त्याच्यासाठी उमेदवार म्हणून उभा ठाकलेलो आहे. तर खरं वाटतं की खरंच आपला हा देश इतका सुंदर आणि सुदृढ असा व्हा का होऊ नये, कारण मी जगातले साठ देश फिरलेला माणूस आहे. तर आपल्याकडे सगळं काही आहे. एकेकाळी आपण विश्वगुरू होतो आणि एक अशी म्हण पण होती की म्हणे पुण्यात जे पिकतं ते जगभर विकलं जातं. पण आता गेले वीस पंचवीस वर्ष मी बघतोय, गेले तीस वर्षापासून मी पुण्यात रिटायरमेंट नंतर राहतोय इथे, पण तसं काही दिसत नाही आहे. इथं तर बजबजपुरी झालेली आहे, म्हणजे जाईल तिकडे कचरा कचरा कचरा. मी आता दररोज सिंहगडला आणि खडकवासला जातो, दोन्ही बाजूला कचऱ्याचे ढीगच्या ढीग आणि आश्चर्य वाटतं की खरं काय म्हणजे आपण कुठं चाललोय कुठं. तर हे सारासार विचार करून मग आमचे सगळे सैनिक म्हटले की कर्नल साहब, आपने तो पिछले तीस सालों से पानी और पर्यावरण में जो काम कर रहे हो तो आप यहाँ उमेदवारी लेना चाहिए, आणि म्हणून मी उभा राहतोय. तर बघा, पाण्यात सर्वात प्रथम पुण्याचा प्रश्न आहे पाण्याचा, आणि तो पाण्याच्या प्रश्नावरती मी गेले तीस वर्ष कसं काम करतोय ते तुम्हाला सांग कल्पना देतो की आम्हाला आर्मीमध्ये शिकवलं जातं की if at all third world war has to take place it will be only for water. आणि आजच्या घटकेला जगामध्ये पासष्ट हजार धरणं आहेत, आपल्याकडे पाच हजार धरणं आहेत आणि पाचही हजार धरणं सगळी गाळाने भरली आहेत. महाराष्ट्रात पा अंदाजे पाचशे धरणं आहेत, तिथं पण तीच बोंब आहे, सगळी धरणं गाळाने भरली. आपल्याकडं पुण्याकडं खडकवासला धरण आणि वरती ती तीन धरणं आहेत, टेमघर, वरसगाव आणि पानशेत, तर तिथं पण तीच बोंब आहे. तर महात्मा फुलेंनी जेव्हा हे धरण बांधलं, जेव्हा स्वतःचा घराचा घरातला त्यांनी आड गोरगरिबांसाठी खुला केला, त्याच वेळेला त्यांनी ते धरण बांधलं. तर त्यावेळेला पुण्याची लोकसंख्या जेमतेम दोन लाखच्या आसपास, दोन दोन तीन लाख होती आणि ह्या च बावीस किलोमीटरचा जो तलाव आहे, म्हणजे टोटल चव्वेचाळीस किलोमीटर परीघ असलेल्या तलावामध्ये त्यावेळेला अंदाजे चारशे चार टी एम सी पाणी, तीन पंच्याहत्तर म्हणजे चारच पकडूया, चार टी एम सी पाणी होतं आणि लोकसंख्या दोन अडीच लाख तीन लाख होती. आज आम्ही हा विचार केल्यानंतर रिअलाईज झालं, गेल्या वीस वर्षापूर्वी आम्ही म्हटलं की बाबा नो, आपण खरंच अभ्यास करूया, आपल्याकडे पाण्याचा का प्रश्न आहे आणि दर मार्च महिना सुरू झाले की पाणी की किल्लत सुरू हो जाते, पुणा में वही हाल है, महाराष्ट्र में वही हाल है. म्हणून मी थोडंसं विचारपूर्वक जेव्हा अभ्यास केला तर रिअलाईज झालं की ह्या धरणामध्ये सगळा गाळच आहे, साठ टक्के गाळ भरलेला आहे आणि चाळीस टक्के पाणी. आणि होतंय काय, एकदा पाऊस पडला की धरण भरतंय आणि दुसरा पाऊस आला की मग दरवाजे उघडावे लागतात आणि सगळं पाणी समुद्रात जाते. आता हातनूर म्हणून अम, अ, तुमच्या जळगावमध्ये तापी नदीवरती एक धरण आहे, तिथले शेतकरी सुद्धा मला फोन करत असतात की साहेब साहेब तुम्ही पुण्यामध्ये धरणातली माती काढून अठ्ठावीस गावातल्या शेतकऱ्यांना दिली, त्यांचं उत्पन्न चौपट झालेलं आहे, त्यांना आता युरिया टाकावं लागत नाही, तर आमच्या इथं तुम्ही का नाही करत? मी म्हटलं माझ्यात जेवढी ताकद आहे ते मी करतोय, पण ति-, तिथल्या शेतकऱ्यांचं व्यथा काय आहे ते म्हणतात साहेब ऐंशी टक्के गाळाने धरण बनलंय आणि पहिला पाऊस पडला की धरण गाळाने भरतंय, सॉरी पाण्याने भरतंय आणि अं, दुसरा पाऊस आला की मग अठ्ठावीस दरवाजे उघडले जातात. मग मीडिया दाखवते अठ्ठावीस दरवाजे उघडले, पाणीच पाणी, पाणीच पाणी, पण दोन महिन्यानंतर तिथं बोंबलायला प्यायला पाणी नसतंय. अं, आठ ते नऊ शेतकरी आत्महत्या करते. तर हा सारासार विचार केल्यानंतर असं वाटतंय की खरं ह्या देशाचं वन पॉईंट अजेंडा असणं गरजेचं आहे. देशातली पाच हजार धरणं पुढच्या पाच वर्षात लोकसभातून जर झाली तर हा गुरु, हा देश पुन्हा विश्वगुरु होऊ शकतो आणि तुमची इकॉनॉमी सुद्धा पाचपट वाढेल. म्हणजे आता हे फाईव्ह ट्रिलियन इकॉनॉमी म्हणतायत, अहो ती टेन ट्रिलियन ट्रिलियन इकॉनॉमी होईल. शिवरायांच्या काळामध्ये आमचा जी डी पी पन्नास होता का? तर सगळ्या शेतकऱ्यांचंच, म्हणजे शिवाजी महाराजांच्या ऑर्डरच होते की शेतकऱ्याच्या शेवटच्या शेवटच्या लाईनमध्ये असलेल्या त्या देठा, भाजीच्या देठाला सुद्धा हात लावायचा नाही वगैरे वगैरे, असला विचार आमच्याकडे कायम लहान.
अ, तुम्ही झाडांवरती खूप काम केलंय, कारण आपल्या पुण्याच्या आजूबाजूची जी झाडं आहेत, सिमेंट कॉन्क्रिटीकरण जेव्हा झालं झाडं तोडल्या जातात, पण तुम्ही अ, पुण्यासाठी लाखोंनी झाडं लावली आहे आणि झाडं वाचवण्यासाठी तुम्ही प्रयत्न करता, त्याविषयी थोडं सांगा ना मला.
हां, आता बघा, आम्ही म-, नेहमी शाळेमध्ये आणि कॉलेजेसमध्ये विद्यार्थ्यांना हे सांगतो, आपण झाड का लावतो, तर हे एक आपली परमेश्वराने आपल्याला ही जादुई छडी जे दिलेली आहे की जे तुम्हाला ऑक्सिजन देतं आणि कार्बन डायऑक्साईड घेतं. आता बघा, नासामध्ये गेले शंभर वर्ष सायंटिस्ट, अ, अ, एक असं काही यंत्र तयार करायचा प्रयत्न करतात की जे ऑक्सिजन देईल आणि कार्बन डायऑक्साईड घेईल, तर तसं यंत्र तर ते बनवू शकले नाहीत गेले शंभर वर्षात, आणि मला तर वाटतं पुढचे पाचशे वर्ष पण नाही बनवणार. तर फक्त आणि फक्त जर आपल्याला चांगलं जीवन जगायचं असेल तर ऑक्सिजनच पाहिजे, आणि ऑक्सिजन पाहिजे असेल तर आपल्याला झाडं लावणं गरजेचं आहे, आणि कुठली झाडं लावणं गरजेचं आहे त्याचा सुद्धा आपण अभ्यास केला पाहिजे. म्हणून मी तर कायम म्हणतो की आपल्या शास्त्रामध्ये सुद्धा सांगितलेलं आहे की कुठलं झाड लावायला पाहिजे ते. आता झाडांचे आता त-, एवढा वेळ नाही आहे, पण तरी पण सांगतो की आपण वड लावायला पाहिजे. मग आपल्याकडे ते, त्या-, त्याला पण एक रिलिजियस गार्ड दिलेला आहे की आमच्या भगिनींनी वडाचं झाड लावायला पाहिजे. पण आता नुसतं मोठं एखादं झाड बघून त्याची वर्षातून एकदा पूजा करून तो काही मूर्खपणा योग्य नाही आहे. झाड लावणंच पाहिजे, आपल्या अंगणामध्ये झाड लावलं पाहिजे, किंवा तुम्हाला अंगण नसेल तर कुठंतरी झाड लावा आणि त्याची सेवा करा वर्षभर. कारण आपल्याला लहान मुलाचं जसं किंवा तळहातावरचं फळ जसं जपतो तसं झाडाला जगावं लागतं. तर मी म्हणतो की पुणेकरांनी प्रत्येकाने वेळ काढून तुम्हाला तुम्ही झाडं ला लावायला या माझ्याकडे आणि त्याची सेवा करायला मी तत्पर आहे. माझ्याकडे माझी टीम आहे आणि आम्ही आत्तापर्यंत तेहतीस लाख झाडं लावलेली आहेत धरणावरती आणि आम्हाला पन्नास लाख तर कंप्लीट करायचे. आम्ही एक कॅम्पेन राबवत होतो वीस वर्षापूर्वी, each one plant one campaign. ज्या वेळेला पुण्याची लोकसंख्या पन्नासच्या आसपास होती, आज ती सत्तर लाख झालेली आहे आणि पुढच्या दोन वर्षात ती नव्वद लाख होणार आहे. तर सांगायचा उद्देश काय की each one plant one campaign आमची पन्नास लाखाची होती, पण आता ती मला नव्वद लाखाची करावी लागेल आणि त्याच्यासाठी माझ्याकडे जागा आहे, पाणी आहे, माती आहे, सगळं काही आहे. <coughs> माझ्याकडे तर जादुई माती आहे मेरे पास.
वा. आणि तुम्ही अ, पुण्याच्या बी आर टी वरती तुम्ही बोलला होतात की करोडो रुपये खर्च करून परत ती आता महानगरपालिकेने बी आर टी काढून आता मेट्रोचा घाट घातला आणि मेट्रोचा घाट किती फायदेशीर आहे या संदर्भातही तुम्ही अनेक उदाहरणं देतात, त्याविषयी काय सांगाल?
हो, मी याला पहिल्यापासूनच विरोध करतोय, कारण मी जगामध्ये बघितले, आता बोर्दोमध्ये, फ्रान्समध्ये त्यांच्याकडे इतकी सुंदर आहे, त्यांनी जमिनीवरनं पळणारी जे ज्याला आपण ट्रॅम म्हणतो, म्हणजे मुंबईत पण होती आत्ता आत्तापर्यंत, आम्ही लहानपणी बसलेलो आहे त्याच्यात. आणि आजच्या घटकेला कलकत्त्यामध्ये सुद्धा आहे, तिथं काही असं ज्याला म्हणतो ना कॉरिडॉर असं कुठंच नाही आहे. आणि तिथं तर ओपनमध्ये ती चालते दोन डब्याची गाडी, तिथं कधी गाय येते कधी म्हैस येते, तरी ती चाललेली असते आणि दहा नव्या पैशामध्ये ते माणूस कुठल्या कुठं जातो. आता इथं तुमच्याकडे कॉरिडॉर होते, तुम्ही एवढे तीन हजार कोटी करदात्यांचे खर्च केले आणि अरे बातचीत मत करो ना, करदात्यांचे पैसे खर्च करून तुम्ही तीन हजार कोटी खर्च करून हे बांधलं सगळं काही, त्याचा वापर पण झाला नाही. आणि आता दुःख काय होतं माहितीये का, आज नव्वद नव्वद लाखाचे तुमचे बस थांबे आहेत, ते तुम्ही तोडताय आणि तिथं कॉलम टाकताय आणि एक कॉलम मध्ये इतकं सिमेंट आणि इतकी वाळू आणि इतकं स्टील जाते की गोरगरिबांचे हजार घरं बनतील. आणि त्याच्या पुढे मूर्खपणा बघा की तुम्ही दोन्ही बाजूला five five hundred meters four T four F S I दिलेला आहे. तो एफ एस आय का दिलेला आहे, कारण तुमचं जयपूर, कोटा, दिल्ली, मुंबईचे सगळे फेल का झालेले आहेत, त्याचं फेल होण्याचं कारण हेच आहे की त्यांना पॅसेंजर वर मिळत नव्हते, कारण कारवाला कोणी वर जात नाही, स्कूटरवाला कोणी वर जात नाही, मग तिथं जातो कोण, त्याच्याकडे काही नाही तेच जातात. म्हणजे याचा अर्थ तुमची रोड स्पेस कधीच तुमची वापरायला मिळणार नाही. आणि तुम्ही आता जर चार एफ एस आय दिलाय, म्हणजे जिथं बंगली असेल किंवा छोटा बंगला असेल किंवा दोन मजली घर असेल, ते तोडून तुम्ही दहा मजली बिल्डिंग बांधणार. म्हणजे जिथं एक कार आणि चार स्कूटर तिथं तुमचे शंभर कार येणार आणि पाचशे स्कूटर येणार. म्हणजे म्हणजे तुम्हाला ते गिराईक मेट्रो मध्ये बसायला नाही मिळणार, ते उलट जमिनीवरनं म्हणजे आहे त्याच्यातच ते होणार. आणि तुम्ही काय केलं माहितीये का, आज जो रस्ता आहे त्याचा फिफ्टी पर्सेंट तर तुम्ही घालवलाच आहे आणि दोन्ही बाजूला जे तुमचे वॉकवे ज्याला आपण पेमेंट म्हणतो, हम्म पादचारी मार्ग, त्याच्यावरती तुम्ही काय बांधले, मोठेच्या मोठे स्टेअरकेस बांधलेत आणि तिथं लिफ्ट लावले जसं फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये असल्यासारखे. आणि ह्या हिंदू विजयचे तिथं डेक्कनवरती तर त्या स्टेशनला जाण्यासाठी तुम्ही ऑलमोस्ट एट हंड्रेड मीटरचं मोठ्याच्या मोठं काय म्हणतात त्याला लोखंडी ब्रिज बनवला.
लोखंडी ब्रिज बनवला.
म्हणजे वेड्यांचा बाजार आहे सगळं असं वाटतंय. अरे दुःख होतं. Is there a road map for this सिटी, अरे आपल्या घरी लहान मूल जन्माला तरी त्याचं आपण वीस पंचवीस वर्षाचं प्लॅनिंग करतो. इथं कोणी प्लॅनिंग दिसतच नाही. इथं काही प्लॅनिंग नाही. एका कुणाला ग्रस्ताला विचारलं पाणी नाही तर काय करणार, बोले आम्ही <laughs> कात्रजमध्ये दोन धरणं बांधू. अरे जे हाय धरणं ते तर स्वच्छ करा तुम्ही, कसले बांधणार तिथं धरणं आणि कधी बांधणार तोपर्यंत आम्ही आमच्यातले बरेचसे धरणं. आणि माझे तर धडपड अशी आहे, मला दुःख याचं होत आहे की नवीन पिढीसाठी काय देतोय आपण. नवीन पिढीला कधी are we going to give a quality life. आता माझा जन्म आमचे जेव्हा झाले तेव्हा लहानपणी माझा सत्तेचाळीस जन्म, किती सुंदर पुणे होतं. बावीस ते अठ्ठावीस डिग्रीच्या पुढं टेम्परेचर जात नसायचं. पुण्याला पेन्शनर्स पॅराडाईज म्हणायचे. आता बघा एक सुद्धा बिल्डिंग तुमच्या रस्त्याला बरोबर नाही, सगळ्या तिरक्या बिल्डिंग काहीतरी कोणी कसं बांधताय कोणी कसं बांधताय, म्हणजे बजबजपुरी आहे. म्हणजे quality of life does not exist. म्हणजे आपण म्हणतो ना world it's like a worms in a dirty pond. आमची सिक्स्टी सेव्हन्टी पर्सेंट जनता अक्षरशः घाणीमध्ये राहते. तुम्ही बघा घाणीचं साम्राज्य बघितलं तर मला खूप दुःख होतं आणि मी फार सेन्सिटिव्ह आहे ह्या विषयाचं, कारण मी जग बघितलं, मी तीन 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 महिने चांगल्या चांगल्या देशामध्ये राहिलेलं आहे, तर त्याच्यामुळं खरंच दुःख होतं. आणि हा देश एक काळी विश्वगुरू होता. अरे जग इथून आमच्याकडून ज्ञान घेऊन जात होतं आणि आज आम्ही काय करतोय? अरे कुठंच मेट्रो हा प्रकार कुठंच जगात नाहीये, सगळीकडे एल आर टी आहे. आता आता मी तुमच्या चायनाच्या दौऱ्यावर गेलो, चायनामध्ये तर आता त्यांचे नवीन ते जे आहे ते so called L R T, तर त्याचा रूल बिल काहीच नाही आहे. तिथं फक्त रंगाचे पट्टे केलेले आहेत, सेन्सॉर, आणि ते सेन्सॉरवरून पळते, काहीच बांधकाम नाही, कुछ कुछ नाही. आता इथं तर यांचे दहा दहा गुंठ्याचे प्लॅटफॉर्म आकाशात बांधलेले आहेत. म्हणजे आता त्या डेक्कनला बघा, एक नदीच्या पलीकडे दहा गुंठ्याचं बांधले, अलीकडे दहा गुंठे. अरे काय चाललंय काय, म्हणजे काय खर्च करतायत कुणाला काय नाही. आता आणि पुण्याला विद्येचं माहेरघर पण म्हणताय तुम्ही. मला आता चार महिन्यापूर्वी हडपसरमध्ये एका शाळेत बोलवलं होतं, पत्र्याची शाळा, तीन महिने शिक्षकांचे पगार झालेले नव्हते, खडू नव्हते. अरे कसं होणार ह्या देशाचं? आणि आमचे महामानव वरून जर आले तर ते म्हणतील तुम्ही नवीन पिढीला काय शिकवता रे बाबांनो, ह्या देशाचं वाटोळं करताय, हा देश कसा सुधारणार आता, तुमच्या हातून तर नुकसानच होतंय. आणि आमचे राजकारणी सुद्धा ज्यांच्या तोंडाकडे बघायला भीती वाटते ते त्यांना अशी लोक तर तुमचे राजकारणी आहेत. अरे द्या ना आमच्यासारखा जरा हरुंदर माणूस ज्याचा त्यांनी या रक्त सांडले या देशासाठी. कसा पाहिजे तुमचा खासदार आमदार, जसं जसं सिंहाच्या तोंडातले दात मोजणाऱ्यासारखा पाहिजे.
अ, कर्नल सर, तुम्हाला आणखीन एक ओळख होती ती म्हणजे की तुम्ही प्रतिभा पाटील जेव्हा आपल्या प्रेसिडेंट होत्या त्या काळामध्ये त्यांनी खाजगी वापरासाठी जी सैनिकी जागा होती त्या त्याच्यासाठी हे केलं होतं, त्या लढाईमध्ये तुम्ही होता, त्या संदर्भात थोडंसं सांगा.
नाही, माझं म्हणायचा उद्देश काय की त्यांनी जेव्हा आमचे दोन बंगले आणि ते जमीन घेतली होती खडकीला, हां, तर त्या काळामध्ये आमच्या एकशे दोन विधवा, माझा स्टान्स हा होता की त्यांना मिळावं नाही मिळावं तो गोष्ट वेगळी, पण आमच्या एकशे दोन विधवा झोपडपट्ट्यामध्ये अक्षरशः सडत होत्या, त्यांना घर नाही राहिला. आणि तुम्ही आल्या आल्या तुमच्या रिटायरमेंटसाठी पहिल्याच महिन्यात तुम्ही घर म्हणजे दोन बंगले घेताय, म्हणजे दुःख होतं. आता कसं आहे माहितीये का, हे प्रस्थापित लोकांची खूप खरं मजा आहे या देशामध्ये की जसं तेंडुलकरनी एक छक्का मारला की तुम्ही त्याला देताय एक कोटी, मग दुसरा छक्का मारण्यासाठी पन्नास लाख टेबलवर ठेवताय.
हां, मग माझ्यासारखा नालायक क्रिकेटर असतो तो काय म्हणतो, यार मारो छे छक्के छे करोड लेके जाओ. अरे पण जो प्राणाची आहुती देतो आमचा जो जवान, त्याला तुम्ही दोन आणि चार आणि आठ लाख देताय का? लाज वाटायला पाहिजे. आता शिवाजी महाराज जर वरून पुन्हा आले तर ते म्हणतील अरे तुम्ही एक एक रुपया गोळा केला तरी त्या पोरीला दहा कोटी मिळतील, पण त्या पोरीला जर दिले, आता मी जे पण शव येतो त्या त्या घरी जातो, ती बिचारी पोरगी हंबरडा फोडून रडत असते, तिचं बाळ एखादा महिन्याचं असतं, ती पण ते पण रडत असतं बिलगून तिला. आणि ते बघून माझ्या तर डोळ्यात खूप, मी फार सेन्सिटिव्ह माणसं, मला ते राह बघवतच नाही. आणि तिथे हे नालायक लोक म्हणतात, राजकारणी लोक, नाही हम पाच लाख देंगे, दस लाख देंगे. तर मला नेहमी मग शिवराया आठवतात. तर शिवरायाचं तेवढं असं आहे, प्रत्येकाने एक एक रुपया गोळा करा आणि तिला द्या, पण दहा कोटी होतील. पण ती पण त्याला लात मारेल, ती म्हणेल तिचा नवरा आणून द्या, आणि शिवाजी महाराज पण म्हणतील तिचा नवरा त्याला आणून द्या. मग खरंच तुम्हाला युद्ध हवंय का? बुद्ध का नको?
सर, खरं तर आर्मी किंवा आपलं डिफेन्स जे ओळखलं जातं शिस्तीसाठी, तो आता तुम्ही राजकारणाला शिस्त द्यायचा विचार करताय?
हा, शिस्त म्हणजे काय, ठीक आहे, आपल्या पद्धतीने आपण व्यवस्थित राहणं गरजेचं आहे, स्वतःला मेंटेन करणं गरजेचं आहे. आता आमचे राजकारणी चालता येत नाही इतके तर मोठे झालेले आहेत आणि <laughs> तुम्हाला स्वतःचेच विकार असतात. तर तुम्ही सुदृढ सुंदर असाल तर तुमचे विचार पण सुंदर आणि सुदृढ होतील आणि तुम्ही तुमची सेन्सिटिव्हिटी वाढणं गरजेचं आहे. तुम्हाला गोरगरिबांची दुःख समजणं गरजेचं आहे. आजच्या आजच्या घटकेला मला तसं दिसत नाही आणि मला तर दिसतंय की दहा बारा फॅमिली महाराष्ट्र कर कंट्रोल करतायत, दहा बारा तिथं ह्यांचा नातू पण तो ह्याच्यामध्ये कुठल्या तुमच्या लोकसभेसाठी काय उभा राहतो किंवा कशासाठी काय उभा राहतो किंवा राज्यसभेमध्ये, आता राज्यसभेमध्ये शेंबडी पोरं पाठवताय, अरे ते सिनियर लोकांसाठी आहे ज्यांना ज्यांनी जीवन बघितलेलं आहे. आता शेंबडी शेंबडी पोरं, आता त्या मुरली देवराचं पोरगं त्याला तुम्ही राज्यसभेमध्ये पाठवलं आणि काय चाललंय काय म्हणजे मला समजत नाही. आता एक इतके वर्षानुवर्ष तुम्ही एका पक्षाचे मुख्यमंत्री होता आणि तुम्ही इकडे आला की लगेच तुम्ही राज्यसभेमध्ये जाता, अरे म्हणजे चाललंय काय? आणि तुम्ही त्या आदर्श घोटाळ्यामध्ये काय केलं सगळ्या जगाला माहिती आहे. म्हणजे दुःख होतं आणि मला तर वाटतं की शिवरायच आता राज्य येणं गरजेचं आहे आणि त्याच्यासाठी माझ्यासारख्या मावळ्यांनी एक एक मावळा जवळजवळ यायला पाहिजे आणि एक पाचशे मावळे तयार व्हायला पाहिजे.
नक्कीच सर, छत्रपती शिवरायांचे विचार घेऊन आणि सैन्यातली आपली शिस्त आणि ह्या सगळा पर्यावरण असेल, पुण्याचा विकास असेल आणि पुण्याची वाढणारी जी लोकसंख्या आहे या सगळ्यांवरती काम करण्याचं त्यांनी निश्चित केलं आहे आणि ह्या वेळची जी लोकसभा आहे ते लढवण्याचं ते ठरवलं आहे त्यांनी. आणि ब-, बघूयात की ह्या पुण्यातली ही जी लढत आहे ही कशी महत्त्वाची ठरणार आहे आणि एकूणच काय तर कर्नल सुरेश पाटील आता मैदानात उतरलेले आहेत. ह्या निवडणुकीमध्ये ते आपलं नाणं खणखणीत वाजतंय की नाही हे बघणार तर आहेत, शिवाय पुण्याचा विकासही घडवून आणणार आहेत.